हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? मस्त आहेत ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर मी आत्ता चाललेलो आहे माझ्या माहेरी आणि नुकतीच आम्ही आता पुण्यामध्ये एंट्री केला. काय श्रावणी? श्रावणी तर लईच कंटाळली आहे, कारण की बसचा प्रवास म्हणला तर पोरायच्या जीवावरच येते. तर हे आहे पुण्याची पुण्यनगरी. इथून सुरुवात झाली आहे पुण्याले, मेन पुण्याले, म्हणजे पुणा तर शिरूरपासूनच सुरू होते, पण मेन पुण्याची सुरुवात इथून होते. आणि इथून माझा पूर्ण लहानपण गेला. इथं जेव्हा पुण्यामध्ये एंट्री येते तेव्हा मन असं भारावून जाते, लहानपणाच्या सगळ्या आठवणी अशा ताज्या टवटवीत होऊन जाते. ह्या एवढ्या एरियामध्ये म्हणजे मी लहानपणी पाचवी असतापासूनची 10वी 12वीपर्यंत मी इथेच होतो. शिक्षण माझा इथेच झाला. फक्त म्हणजे आता विदर्भामध्ये आमचं सगळं घर बीर आहे, त्याच्यामुळे विदर्भात लग्न झाला. पण लहानपण अख्खा माझा इकडंच गेला, त्याच्यामुळं भावना एवढ्या जोडल्या आहेत ह्या पुण्याशी, त्या सांगाच नको. हॉस्टेलमध्ये होतो मी पाचवी ते 10वी 11वीपर्यंत हॉस्टेलमध्ये होतो ना, तर इकडं आला का वेगळाच वाटते थोडासा, वेगळाच उजाळा येते इकडं आल्यावर. नवीन नवीन आठवणी, त्या जुन्या गेलेल्या आठवणी सगळ्या एक सोबत ताज्या होते. आता इथून परत किती भारी ना वन गार्डनचा इथं कबूतर असते ते. तर आता 5-6 दिवसासाठी आलो आहोत आईच्या इकडं, म्हणजे आई वगैरे इकडं पुण्यातच असते, आम्ही विदर्भात राहत असतो. तरी कामासाठी कसं घर सगळं आपलं सोडून कामासाठी बाहेर यावंच लागते, त्याच्यामुळं ते पण आपलं घरदार सोडून इकडं कामाला आलेले आहेत. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत पोराईले, म्हणून 5-6 दिवसासाठी पुणे गाठला मी. आता जातानीच्या आठवणी, परत इकडून परत जातानीच्या आठवणी, या सगळ्या आठवणी घेऊन जायच्या आहेत वापिस. नवीन नवीन आता पुढं आहेत असं तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड करतच राहील. तर चला, व्हिडिओ आता थांबवतो इथं. पुढंचा आहे अजून दाखवेल तुम्हाला, पण हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.